Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांनी मलंगगड मुक्तीची हाक दिली होती. माघ पौर्णिमेला होणाऱ्या आरतीला शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या नेत्यांनी उपस्थिती दर्शवली. मात्र हे करत असताना दोन्ही गटांच्या नेत्यांकडून एकमेकांवरती टीकाटिप्पणी करण्यात आली. मलंगगडाला गद्दाराच्या पायापासून मुक्ती देण्याची वेळ आहे, अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. तर काही लोक फक्त देखावा करण्यासाठी इथे येतात, त्यांचे हिंदुत्व बेगडी आहे, असा आरोप ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे यांनी केला आहे. ज्याप्रमाणे 500 वर्षानंतर राम मंदिराची उभारणी झाली, त्याप्रमाणे मलंगगडालाही लवकरच मुक्ती मिळेल, असा दावा कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी केला आहे. यामुळे मलंगगडावरती राजकारण तापल्याचं चित्र होतं. मलंगगड हिंदू आणि मुस्लिम भाविकांसाठी आस्थेचं केंद्र आहे. आनंद दिघे यांनी हिंदूची वहिवाट हेच मलंग मुक्तीची पहाट अशी घोषणा दिली होती. त्यानंतर दरवर्षी माघी पौर्णिमेला मलंगगडावरती शिवसेनेच्या वतीने आरती केली जाते. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर येथे दोन्ही गटांकडून हजेरी लावत आरती केली जाते. बुधवारी माघ पौर्णिमेच्या निमित्ताने शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गटाच्या प्रमुख नेत्यांनी आरतीसाठी येथे हजेरी लावली. मात्र यावेळी दोन्ही गटांनी एकमेकांवरती टीका केली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मलंगगडावरती हजेरी लावली. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार राजन विचारे यांच्यासह दीपेश म्हात्रे आणि इतर अधिकाऱ्यांनीही येथे हजेरी लावली. यावेळी माध्यमांशी बोलताना अंबादास दानवे यांनी शिंदे गटावरती जोरदार टीका केली. मलंग मुक्तीच्या फक्त बाता करतात, पण या गद्दारांचे पाय या मलंगगडाला लागतात. त्यांच्यापासून मलंगगड मुक्त करण्याची वेळ आली आहे, अशी टीका दानवे यांनी केली. तर शिंदे गटाचे हिंदुत्व बेगडी आहे. उद्धव ठाकरे यांचे हिंदुत्व खरे आहे. निवडणुका झाल्यानंतर हिंदुत्वाची पुडी बांधून हे खिशात ठेवतात. मात्र आता मलंगगडावरती हे फक्त देखावा करण्यासाठी आले आहेत, अशी टीका दीपेश म्हात्रे यांनी केली आहे.
वर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे मलंगगड यात्रा हजारो यात्रेकरू आज या ठिकाणी आलेत. मी त्यांचं स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही सुरू केलेली मलंगगड यात्रा आजही तशीच उत्साहात, जल्लोषात सुरू आहे. खरं म्हणजे लाखो मलंग भक्तांचा एक जिव्हाळ्याचं नातं या मलंगगडाशी, मच्छिंद्रनाथाच्या समाधीशी जुळलेलं आहे. आणि म्हणून दरवर्षी माघी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो मलंग भक्त येतात, दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात. आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
खरं तर हे जागृत स्थान आहे नवनाथाचं मलंगगड आणि शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेली की हिंदुत्वाची ही वहिवाट आहे आणि खरी अर्थानं आज ही वहिवाट नाही तर मोठा आता महामार्ग होतोय हा. आणि एक हिंदुत्वाचा विचार एक मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं हिंदुत्व, अध्यात्म आणि भक्ती हे सगळी एकत्र इथं दिसते. मला असं वाटतं हिंदू या निमित्ताने एकत्र होण्याचा एक मार्ग या मलंगगडाच्या माध्यमातून निर्माण झाला. मलंगगडाला मुक्ती देऊ म्हणजे काय मुक्ती देऊ? मलंगगडापासून तुम्हाला मुक्त केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण तुम्ही येऊन तुमचे अपवित्र गद्दारीचे पाय इथं लावता हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं पाप इथं होतंय.
नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल, देशाचा जो राम मंदिराचा प्रश्न होता तोही 500 वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून एक राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जी आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.